नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आपल्या चिंचोली परिसरामध्ये एक अद्भुत चमत्कार या ठिकाणी घडलेला आहे. अद्भुत चमत्कार कसा, तर आतापर्यंत आपण हॉटेल एक छोटं मोठं हॉटेल आपण या ठिकाणी आपल्या चिंचोली गावामध्ये पाहत होतो, पण या चिंचोली गावामध्ये एक आलिशान रेस्टॉरंट आपल्या या चिंचोली गावामध्ये पडलेलं आहे. देशाची 18 वर्षे सेवा करून त्यांनी ठरवलं की आपण आता 18 वर्षे देशाची सेवा केली आणि देशाची सेवा केल्याच्या नंतर आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला गोरगरीब लोकांची सेवा या ठिकाणी करायची आहे. तर मग ती सेवा कशी करायची, तर त्यांनी सुरुवातीला त्यांच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या माध्यमातून ते सरपंच झाले. त्या सरपंच पदाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या गावाची सेवा केली. मग त्यानंतर त्यांनी ठरवलं की आता आपण आपल्या गावासाठी आपण ज्या गावात जन्म घेतला त्या गावात आपण ऋण त्या ठिकाणी फेडलेलं आहे, मग आपल्याला अजून दुसरे कोणती जनसेवा या ठिकाणी करतील. तर त्यांनी मनाशी एक निश्चय केला की आपल्याला एक म्हणजे हॉटेलच्या माध्यमातून लोकांना एक जेवणाची सोय आपल्याला चिंचोली परिसरामध्ये करायचं आहे. आणि हाच ध्यास मनाशी धरून त्यांनी चिंचोलीमध्ये एक 5 स्टार नैवेद्य नावाची एक फॅमिली रेस्टॉरंट या ठिकाणी टाकली. तर त्यांनी नुसतं हॉटेलच या ठिकाणी न टाकता तर या ठिकाणी लॉजिंगची सुविधा सुद्धा या चिंचोली लिंबाजी येथे उपलब्ध करून दिली. तर आपल्या या चिंचोली परिसरामध्ये एक खरंच म्हणजे आतापर्यंत सगळेच व्यवसाय आपल्या चिंचोली परिसरामध्ये होते, पण एक चांगल्या प्रकारची हॉटेल, शुद्ध शाकाहारी हॉटेल आपल्या परिसरामध्ये नव्हती. आणि हीच बाब त्यांच्या लक्षात आली असता आणि ही लक्षात बाब आली असता तर त्यांनी एक चांगल्या प्रकारची हॉटेल आपल्या या चिंचोली गावामध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण नेपाळचे कर्मचारी हे आपल्याला शहराच्या ठिकाणी त्या ठिकाणी दिसून येत होते, पण आज नेपाळचे म्हणजे आचार्य आपल्या या चिंचोली गावामध्ये या ठिकाणी दिसून येत आहे. तर आपण पाहू शकता की हे सर्व नेपाळचे या ठिकाणी आचार्य आणि नेपाळचे आचार्य आज आपल्या ग्रामीण भागामध्ये आपली सेवा करण्यासाठी या ठिकाणी हजर झालेला आहे. आणि हा योग आपले बरकतपूरचे फौजी अण्णासाहेब घुले यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तर आपल्यासाठी खरंच एक आनंदाची गोष्ट आहे. एक इकडे दवाखाने होते आपल्याकडे, एक इकडं अनेक दुकानं मोठमोठाले होते, पण हॉटेल ही 5 स्टार नव्हती, 3 स्टार नव्हती. तर एक चांगली सुविधा आपल्यासाठी फौजी साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण एक वेळेस या नैवेद्य हॉटेलला आपल्या फॅमिली सोबत अवश्य भेट द्यावी. एकदम पॉश, एकदम सुंदर असं जेवण या हॉटेलमध्ये उपलब्ध आहे आणि आपण आपल्या फॅमिली सोबत एक वेळेस या हॉटेल नैवेद्याचा अवश्य लाभ घ्यावा अशी आमच्या सर्व मित्रमंडळीच्या वतीने आपणास या ठिकाणी विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.